महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व असलेले पु ल देशपांडे यांचा पंचवीसावा स्मृतिदिन आणि सुनीता देशपांडे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त पु ल परिवाराच्या सहयोगाने अव्याहतपणे चालू असलेला आणि करोना काळात बंद पडलेला ग्लोबल पुलोत्सव पुन्हा सुरू करण्यात येत असून नऊ ते बारा जून दोन हजार पंचवीस या कालावधीत बालगंधर्व रंगमंदिर कलादालन आणि राष्ट्रीय चित्रपट संग्रहालय येथे हा महोत्सव सोहळा रंगणार आहे. यानिमित्त यंदाचा पुलोत्सव जीवनगौरव पुरस्कार ज्येष्ठ सरोदवादक उस्ताद अमजद अली खान यांना, पु ल स्मृती सन्मान ज्येष्ठ चित्रनाट्य रंगकर्मी सई परांजपे यांना, विशेष सन्मान स्वर्गीय प्रभा अत्रे यांना, तर पु ल कृतज्ञता सन्मान चिंतामणी हसबनीस यांना प्रदान केला जाणार आहे, अशी माहिती महोत्सवाचे निमंत्रक राज्याचे उच्च तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग व संसदीय कार्य कॅबिनेट मंत्री चंद्रकांत पाटील, स्वागताध्यक्ष कोहिनूर ग्रुपचे chairman Krishnakumar Goyal, Lokmanya multipurpose cooperative credit society लिमिटेडचे सुशील जाधव, संयोजक वीरेंद्र चित्राव आणि सतीश जकादर यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी लोकमान्य कल्चरल फाउंडेशनच्या आभा आवटी, बेलवलकर हाऊसिंगचे समीर बेलवलकर, कार्टुनिस्ट कंबाईनचे चारुहास पंडित आदी उपस्थित होते. हा महोत्सव सर्वांसाठी विनामूल्य खुला असून त्याच्या प्रवेशिका शनिवार सात जूनपासून सकाळी नऊ ते साडे अकरा आणि संध्याकाळी पाच ते आठ या वेळात बालगंधर्व रंगमंदिराच्या तिकीट खिडकीवरून मिळणार आहेत. कोहिनूर ग्रुप प्रस्तुत व Lokmanya multipurpose cooperative society limited आयोजित ग्लोबल पुलोत्सवाला skin city, Belwalkar housing, Lokmanya cultural foundation, Prathamesh construction तसेच कार्टुनिस्ट कंबाईन, महाराष्ट्र साहित्य परिषद व एन एफ डी सी राष्ट्रीय चित्रपट संग्रहालय यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. या ग्लोबल पुलोत्सवाचे उद्घाटन नऊ जून रोजी संध्याकाळी सहा वाजता बालगंधर्व रंगमंदिर येथे ज्येष्ठ साहित्यिक मधु मंगेश कर्णिक यांच्या हस्ते होणार आहे. संध्याकाळी सात ते आठ या वेळात बालगंधर्व रंगमंदिर येथे स्वर्गीय प्रभा अत्रे यांच्या स्वरमयी संस्थेत विशेष पु ल पुरस्कार प्रदान करण्यात येणार असून यावेळी स्वर्गीय प्रभा अत्रे यांच्या स्वरमयीतर्फे सांगीतिक सादरीकरण होणार आहे. पुलंची पुस्तके आणि दृकश्राव्य साहित्याचा समावेश असलेल्या पुस्तकवाला यांच्या प्रदर्शनाचे उद्घाटन यानिमित्त होणार आहे. यानंतर रात्री साडेनऊ वाजता बालगंधर्व रंगमंदिरात पन्नास कलाकारांचा सहभाग असलेला जावे पुलंच्या गावा हा दृकश्राव्य कार्यक्रम सादर होणार आहे.
पुलंचं साहित्य हे आपण तिथे एका वेगळ्या स्टॉलवर विकायला ठेवू आणि पुलंचं जे जे पुस्तक विकत घेतलं जाईल त्याला पन्नास टक्के डिस्काउंट मिळेल. प्रकाशकाने त्याला देता येईल तेवढं डिस्काउंट द्यावं, दहा टक्के वीस टक्के, उरलेले आपण व्यवस्था करू. त्या त्यानिमित्ताने पुलंची पुस्तकं अधिकाधिक संपतील. पुलंचं साहित्य जे आउट ऑफ प्रिंट झालेलं असेल ते ह्या निमित्ताने तीन चार दिवसच राहिले, परंतु काही आता सायन्स इतकं पुढे गेलं की काल मला एक अहिल्यादेवींवरचं पुस्तक तयार करायचं होतं, तर लिटरली आम्ही चोवीस तासात त्याचं कंटेंट, त्याचं प्रिंटिंग, बाइंडिंग सगळं करू शकलो. पण पुलंशी संबंधित एखादं आउट ऑफ प्रिंट काढायचं असेल तर त्याच्यामध्ये हे चूक होऊ नये वगैरे विषय आले, पण जे आहेत मार्केटमध्ये त्याचा एक स्वतंत्र स्टॉल आणि पन्नास टक्केच्या डिस्काउंटच्या आकर्षणाने का होईना या चार दिवसामध्ये विक्रमी पुलंच्या साहित्याची विक्री झाली असा आपल्याला प्रयत्न करता येईल का? दुसरं महत्त्वाचं म्हणजे की आज निर्णय असा करू की कोरोना पुन्हा येऊच नाही, पण असं कोणतंही संकट आलं तर पुलोत्सव बंद नाही करायचा आणि त्यावेळेला समजा एकमेकाला भेटणारा कोरोना कोरोना जशी हिस्ट्री होती असा सामूहिक कार्यक्रम करता तर ऑनलाईन तरी करा, पण पुलोत्सवामध्ये खंड पडू द्यायचा नाही असं ठरवावं लागेल. माननीय देवेंद्रजी यावेळेस असा प्रयत्न चालला आहे, अजितदादा एकनाथजींना पण मी पत्र दिलं आहे. आशिष शेलार मात्र शंभर टक्के येणार आहेत, कारण त्याच्याकडे सांस्कृतिक विभाग आहे. नेमकं ते पहिल्या दिवशी येतील शेवटच्या दिवशी येतील हे बोलून ठरवू. आणि त्यामुळे या भूमिकेतून मी ही जबाबदारी स्वीकारली की याचं प्रशासन, ॲडमिनिस्ट्रेशन आपण उत्तम करू आणि त्यामुळे थोडा त्या उंचीचा कार्यक्रम आपण करूया.